नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पेननी स्केचिंग करणार आहोत. तर यामध्ये मी पेपर घेतलेला आहे बघा, वॉटर कलर पेंटिंगचा, त्यावरच आपण स्केचिंग करणार आहे. पेपर मॅटरच करत नाही बघा, कोणता पण असू द्या तुमच्याकडे पेपर. जर आपण जर स्किल चांगली असेल तर वर्क कोणतं पण कुठं पण चांगलंच होतं आहे. त्याच्यामध्ये आपण एक रेफरन्स फोटो घेतलेला आहे बघा. एक लेडीज आहे, एक सामान बाजारातून समजा सामान घेऊन चालली घरला, तर तिचा आपण स्केच करणार आहोत. एकदम नॉर्मल स्केचिंग करायची आहे, एकदम म्हणजे हडबडी करायची नाही करत त्यावेळेस, एकदम पद्धतशीर. नवीन जर शिकत असाल, बिगिनर असाल, एकदम पद्धतशीर एकदम करायची, वेळ द्यायचा त्या गोष्टीला. नवीन नवीन सगळ्याच चुकत असतात गोष्टी, त्यामुळे ते ओळखा त्याला, आता चुकलं गडी माझं कसं होते की जमते की नाही, मला जमच ना, या गोष्टी टाळायच्यात आपल्याला. जसं होईल जसं येईल तसं करायचं. याच्यामध्ये बघा पूर्ण लगे शेप जसे शेप आहेत तसंच येईल किंवा तसंच ते आपल्याला फोटो आहे तसंच आपल्याला इथं पण घ्यायचं आहे असं काही नाही, थोडंफार बदलू, कारण ते वेळ देऊन एकदम ॲक्युरेस ॲक्युरसी जर आणायची असेल तर त्याला खूप वेळ द्यावा लागणार आहे. आपल्याला फक्त त्याच्यातले शेप आणि त्याच्यातले मूव्ह जसे ते त्याचे अँगल आहेत ते आपल्याला फक्त त्याची प्रॅक्टिस करायची आहे. त्याच्यामुळे एकदम तिच्याकडे जास्त लक्ष देऊ नका की यार माझं एकदमच अलगच झालं आहे तयार, फोटो फोटो वेगळाच आणि माझा स्केच वेगळंच झालं आहे, असं काही नाही. फक्त तुम्ही करत राहायचं, जे पेपर दिसेल, जे टूल असेल तुमच्याकडे, एकदम फ्री हँड मोकळा हात सोडून बनवायचं आहे. त्याच्यात काय बंधन नाही की यार तुम्ही असंच झालं तुम्ही तसंच बनवा तसंच बनवा, असं पण काहीच नाही.
चुकू द्या, चुकण्यासाठीच आहे, चुकलं तरच आपल्याला त्याच्यातले चांगल्या गोष्टी कळतील. पुन्हा दुसरे आपण स्केचमध्ये दुसरं वर्क करता वेळेस त्याच्यातलं जास्त लक्ष देतील पहिल्यापेक्षा. त्यामुळे बिनधास्त पेन्सिल घ्या, ड्रॉ करा, रेषा ओढा. पूर्ण शेप पुन्हा पुन्हा सांगतो तुम्हाला, पूर्ण शेप जे आहे ते ॲक्युरेट नाही आणायचं आपल्याला. हाय एकदम डार्क नाही करायचं आणि पूर्ण डिटेलिंग नाही करायची त्याच्यामध्ये, फक्त आपल्याला कळलं अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये डिटेलिंग ॲड करायची. कळलं अशा पद्धतीने, म्हणजे थोडं जिथं एकदम डार्क आहे तिथं थोडं डार्कनेस द्यायची, म्हणजे आपल्याला ते कळलं की इथं हा हे भाग खाली आहे, म्हणजे मधला भाग जे आहे ते डार्क दिसते आणि हे इथं एकदम इथं जास्त उजळ पडलेलं आहे, म्हणजे एकदम इथं लाईट पडलेली आहे, त्याच्यामुळे इथं हायलाईट दिसते. असं कळालं पाहिजे आपल्याला. फक्त त्याच्यातलं एकच हे पा तेच धोरण, जास्त डिटेलिंग ॲड नाही करायची. असं नाही की पूर्ण आपल्याला मोकळं पण नाही सोडायचं आहे, एकदम म्हणजे थोडं फील आला पाहिजे त्याच्यातून, अशा पद्धतीनं डिटेलिंग करायची त्याच्यात. तर ही बघा तिच्या हातामध्ये एक पिशवी आहे, बाजारातून सामान आणलेली. एकदम त्याला असं फ्लो एकदम असा मोकळा हात घ्यायचा, एकदम असं फील येते. जेवढं तुम्ही मोकळा हात एकदम सोडसाल, एवढी मोठी का पिशवी असं वाटत नाही मला, पण झाली चला. थोडी त्याची साईज पण आपल्याला आपल्याला करता वेळेस आपण त्याच्यात ॲडजस्ट करू शकतो, त्याच्यात काहीच हरकत नाही की आता एवढं झालं आता याला कसं करायचं, वेगळंच एकदम हे शेप जास्त मोठा आहे तिथं आपलं कमी झालं, किंवा इथं खूप मोठा झाला इथं कमी आहे, असं पण नाही याच्यात. एकदा चुकल, दहा दहा चुकल, शंभर भऱ्या चुकल, पण एकदा तरी येईल ना व्यवस्थित आपलं.
आता हा भाग जे पदर आहे या बाईचा साडीचा पदर आहे, हा एकदम मागायचा डार्कनेस खूप आहे, त्यामुळे थोडं ॲड जास्त करायचे डार्कनेस, अलग म्हणजे ओळखून पडला पाहिजे एकदम असं, ठीक आहे ना. साडी एकदम डार्क दिसते एकदम, तुम्हाला मोबाईलवरचा रेफरन्स फोटो पण दिसत नसेल, एकदम मोबाईलचे हायलाईट एकदम लाईट कमी आहे आपल्या, ब्लर एकदम ब्राईटनेस खूपच कमी आहे. सिम्पल वेमध्ये राऊंडमध्ये पूर्ण फेस बनवायचा आहे, जसं तुम्हाला तुमच्याकडे जसे स्किल असतील त्याप्रमाणे पूर्ण आपल्या जे मेजरमेंट आपण करणार आहे ते पूर्ण डोक्यामध्ये चालू द्यायचं. समजा आता इथं काय बनणार आहे, तर फेस कुठं चेहरा येणार, कुठं नाक येणार,
पूर्ण थोडी थोडी डार्कनेस ॲड करायची त्याच्यात. जास्त.
केलं तर आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणजे स्केचमध्ये आपल्याला बदल नंतर करता येत नाही. पूर्ण आपल्याला डार्क नाही बनवायचं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पेन्सिलनं पेन्सिल स्केच बघू. अशाच रॅपिडमध्येच रॅपिड स्केचमध्येच एक पेन्सिल पेन्सिलने एक म्हणजे ते तर तुम्हाला माहीत असेलच, तरी पण आपण एक व्हिडिओ टाकू पेन्सिल स्केचचा.
पूर्ण डिटेलिंग आता हाताचे बोटं वगैरे हे नाही बनवत बसायचं आपल्याला, फ्लोमध्ये देऊन टाकायचं पूर्ण. पूर्ण प्रत्येक गोष्टी जर डिटेलिंग देत बसल डिटेलिंग देत बसलो तर आपल्याला एकच स्केच दिवसभर नाही होणार. पॅन्ट बघा ब्लॅक आहे पूर्ण. पाय बघा एकदम छोटा वाटते ना, कुपोषित. आता पूर्ण व्यवस्थित आलेला आहे. याच पद्धतीने आपण कर म्हणजे एकदम स्केच करत्या वेळेस पण आपल्याला चुका आपल्या आपल्या दुरुस्त करता येतात चालूमध्ये. हा थोडं इथं हे वाटलं, हे शेप थोडा मोठा वाटला, पाय मोठा वाटला, हात मोठा वाटला, जागीच आपण कमी करू शकतो, वाढवू पण शकतो. आता हे बघा एक लेडीज डोक्यावर पाण्याचा हंडा घेऊन इथं आहे. असं नाही की तुम्ही पूर्ण स्केचिंग एकदम रे याच्या रेफरन्स फोटोनच बनवा. तुम्ही रिअलमध्ये जर फोटो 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 काढसाल, फोटोशूट करून एकदम तुमच्या रेफरन्स तयार आण करून आणा, त्याच्यावरून पण तुम्ही स्केच बनवू शकता. असं नाही की मोबाईलवर बघूनच बनवायचं काय, असं काहीच नाही. तुम्हाला जिथं कुठं असं वाटेल की हां हे हे पोज एखाद्या व्यक्तीची पोज आपल्याला, हा स्केच आपल्याला करायला उपयोगात येईल, ते लगेच आपण फोटो काढू शकता त्याची कुठं पण. एकदम आपण स्केचमध्ये एकदम पूर्ण मग्न व्हायचं आपल्याला, कोणताच विचार कोणतंच टेन्शन पूर्ण बाहेर सोडायचं, काहीच मदत ठेवायचं नाही, फक्त फोकस आपलं याच्याकडेच असलं पाहिजे स्केचवर, जे काय आपण बनवायलो तरच तुम्हाला त्याच्यातले डिटेल्स कळतील. प्रत्येक स्केचमधून आपण एक शिकलं पाहिजे, हां इथं जास्त डिटेल करायला पाहिजे, तिथं हे करायला पाहिजे. आता हे जे स्केच आहे माझं, मी जे करायलो त्याच्यामध्ये थोडं जास्त डिटेल झालेलं आहे, काय हरकत नाही. एखादं जरा हां आपल्याला कसं आहे सवयच लागलेली असते पूर्ण की स्केचिंग करो, ड्रॉइंग म्हणजे चांगलं पेंटिंग करो, त्याच्यात डिटेल ॲड करायची घाई असते, त्यामुळे काही त्याचं काय टेन्शन घ्यायचं नाही यार, डिटेल करायची नाही ना ॲड आपली झाली असं काहीच नाही, झाली विषय संपला. दुसऱ्या याच्यामध्ये थोडं सांभाळून करायचं. एकदम सिम्पल सिम्पल ॲड करायचे डिटेली.
हात थोडे आहेत शेड हातावर, म्हणून थोडं हलक्या हातानं एक शेड द्यायची. आपली अशी पेन चालू द्यायची सारखी ठेव, अशी टेकवलेली असायची पेपरवर, पेपराची उचलायची नाही पेन. असं नाही की उचलून एक एक रेष एक एक लाईन काढायची आपल्याला बनवायची, असं करायचं नाही. जिथं आपली पेपर पेन आपलं पेन टेकल पेपरवर टेकू द्या, बिघडू द्या. बिघडल्याशिवाय चांगलं होत नाही, बिघडल्याशिवाय सुधरत नाही असं म्हणतात ना. एखादी वस्तू एखादी गोष्ट जर शिकायची म्हणलं तर अगोदर त्याच्यात खूप बिघडतात त्या गोष्टी, आणि चूक झाल्याशिवाय शिकण्यात मजाच नाही. चूक व्हायली समजायचं की आपण एकदम व्यवस्थित जिकडं आपल्याला जायचं तिकडे त्या गो दिशेने चाललो, त्याच्यामुळे त्याच्यावर काही प्रेशर घ्यायचं नाही बा, त्याचं टेन्शन अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन घेऊन जर कराल तर करसाल तुम्ही त्याच्यात काही मजाच राहणार नाही. मग काय ते आपण एकदम फ्री, एकदम आपला आवडता विषय आहे, त्याच्यात जर टेन्शन घेऊन हे करत असाल, प्रेशर घेऊन येत असाल तर मग त्याच्यात काय राहिलंच नाही. मग मग कशाची आवड आली तुमची? आता हंड्यावर थोडं आपण हे डार्कनेस करूत, थोडं त्याचं वाटलं पाहिजे, फील झालं पाहिजे. पूर्ण हंडा एकदम लाईट पण नाही आणि पूर्ण डार्क पण नाही, आहे का नाही? चालतं एवढी. पुन्हा आपण दुसरा घेऊ फोटो, बाबाचा घेऊ.